नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, तीळ आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनमध्ये काहीशी सुधारणा. देशातील बाजारात आज सोयाबीनच्या भावात काहीशी वाढ दिसून आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत नऊ पूर्णांक एकोणनव्वद डॉलर प्रति बुशल्सवर होते, तर सोयाबीन दोनशे एकोणनव्वद डॉलर प्रति टनांवर पोहोचले होते. देशातही सोयाबीनचे भाव कमी झाले. देशातील बाजारात प्रक्रिया प्लांट्सनी आपले खरेदीचे भाव आज चार हजार पाचशे ते चार हजार पाचशे ऐंशी रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी दिला आहे. आता पुढची बातमी पाहूया. कापसात नरमाई. कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत सहासष्ट पूर्णांक ऐंशी सेंट प्रति पाऊंडवर होते, तर देशातील वायद्यांमध्ये काहीसे चढउतार सुरू आहेत. जानेवारीच्या वायद्यांसाठी कापसाला पंचावन्न हजार आठशे रुपये भाव मिळाला. बाजार समित्यांमध्ये मात्र कापसाचे भाव कमी झाले आहेत. देशात कापसाचा सरासरी भाव आज सात हजार ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होता. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. कांदा भाव टिकून. राज्यातील बाजारात कांद्याची आवक कमी झालेली आहे, तर दुसरीकडे कांद्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे कांद्याचे भाव वाढले आहेत. सध्या कांद्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी चार हजार पाचशे ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सध्या शेतकऱ्यांकडे उन्हाळ कांदा खूपच कमी प्रमाणात उपलब्ध आहे, तर खरीप कांद्याची बाजारातील आवक काहीशी लांबली आहे, त्यामुळे कांद्याची उपलब्धता कमी आहे. खरीपातील कांद्याची आवक वाढण्याला आणखी काही आठवडे लागतील, परिणामी कांद्याचे भाव टिकून राहण्याची शक्यता आहे असं व्यापारी सांगतायत. आता पुढची बातमी पाहूया. मका नरमला. मक्याच्या बाजारात मागील आठ दिवसांपासून नरमाई दिसून आली आहे. दिवाळीनंतर बाजारात मक्याची आवक वाढते आहे, तसंच मक्यामध्ये ओलावा देखील जास्त आहे. परिणामी दिवाळीनंतर बाजारात भाव कमी झाल्याचं दिसतंय. मका सध्या बाजारात सोळाशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय, तर बाजारातील आवक या पुढच्या काळात आणखी वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पण मक्याला मागणी असल्यानं आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर मका दरात सुधारणा अपेक्षित आहे असं मका बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. आता पाहूयात शेवटची बातमी. केळी दर टिकून. राज्यात केळी दरात सतत चढ उतार होत आहेत. बाजारातील केळीची आवक कमीच आहे, तसंच पुढील काळातही आवकही कमीच राहण्याचा अंदाज आहे. राज्यात केळीला सध्या एक हजार दोनशे ते एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. पुढे सणासुदीचा कालावधी आहे, यामुळे केळी दरात वाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. केळी आवकेत पुढेही वाढ होणार नाही अशी स्थिती आहे. नवती बागांमधून केळीची आवक डिसेंबर जानेवारीत सुरू होईल, तर पिलबाग केळीमधील आवकही डिसेंबर महिन्यात सुरू होईल. यात दर्जेदार केळीचा सध्या तुटवडा आहे, त्यामुळे केळीच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबूया.
बाजारासंबंधीच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका.